नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अस्सल महाराष्ट्रीयन चवीची चिकन थाळी रेसिपी येथे पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये साधारणतः चिकन रेसिपी ही काळ्या रस्स्यातील फेमस आहे आणि हा काळा रस्सा अतिशय झणझणीत आणि चमचमीत पद्धतीने कसा बनवायचा ते आपण येथे पाहणार आहोत. त्याचबरोबर बाजरीची अतिशय गरमागरम भाकर आणि पांढरा भात, त्याबरोबर कांदा आणि लिंबू हे सुद्धा याबरोबर वाढलं जातं. असं ही साधी सोपी चिकन थाळी रेसिपी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपण येथे पाहणार आहोत. रेसिपीसाठी येथे सर्वप्रथम पावशेर चिकन मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. जोपर्यंत चिकनमधलं सगळं पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत धुवून घ्यायचं. पीसेस थोडेसे मोठे ठेवायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने मोठे पीस आपल्याला करून घ्यायचे. आता 2 मध्यम आकाराचे कांदे गॅसवर एक जाळी ठेवून त्यावर आपल्याला छान असे काळे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. चिकन संगती खाण्यासाठी पांढरा भात येथे घालून घेतला. त्यानंतर एका बाजूला आपल्याला वाटण येथे भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी 1 वाटी हरभरा डाळ आपल्याला छान अशी लालसर होईपर्यंत येथे भाजून घ्यायची आहे. येथे तुम्ही हरभरा डाळऐवजी बाजरी सुद्धा भाजून यामध्ये घालू शकता. बाजरीमुळे सुद्धा छान अशी लागते. आता डाळीवर 1 पळी तेल घालून आपल्याला छान लालसर आणि कडक होईपर्यंत, खमंग असा वास येईपर्यंत ही डाळ भाजून घ्यायची. डाळ भाजून झाल्यावर येथे आपल्याला अर्धा वाटी धने भाजून घ्यायचे आहेत. धने घातल्यामुळं चिकन रस्सा अजून असा छान चवीला उतरतो. त्यानंतर एक मोठा तुकडा खोबरं येथे मी ठेचून घेतलेला आहे. हे सुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या यामध्ये घालून घेतला. एक मोठा अद्रकचा तुकडा हा सुद्धा आपल्याला याबरोबर थोडासा भाजून घ्यायचा. त्यानंतर 2 काळ्या खडा मसाल्यामध्ये 2 काळ्या इलायच्या, एक छोटं चक्री फूल, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर 2 हिरव्या इलायच्या, 2 लवंगा, 2 काळ्या मिऱ्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्याबरोबरच 2 तेजपत्ते आपल्याला कट करून यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर एक छोटा चमचा खसखस येथे घालून घेतली. खसखसमुळे चिकन रेसिपी अजून छान अशी लागते. आंबळ उंबळ भाजून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही. आता येथे 2 लिटरचा कुकर गॅसवर ठेवून 2 पळ्या तेल घातलं. त्यानंतर 1 चमचा हळद पावडर यामध्ये घालून घेतली. आता धुवून घेतलेलं चिकन यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. चिकन घातल्यानंतर 1 चमचा मीठ यामध्ये घालून घेतलं. आता हे सर्व तेल मिठामध्ये आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे चिकन खाताना अजिबात अळणी लागत नाही आणि झटपट असं मऊ होतं. या पद्धतीने 2 मिनिटं परतून घेतल्यानंतर चिकन शिजण्यासाठी येथे 2 ग्लास पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर कुकरचं झाकण बंद करून याच्या कमीत कमी आपल्याला 3 शिट्ट्या येथे करून घ्यायच्या आहेत.
आता येथे आपला कुकर होईपर्यंत भाजून घेतलेलं वाटण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. वाटण छान असं थंड झालं. आता छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हरभरा डाळ, धने आणि खडा मसाला घालून याची छान अशी पावडर येथे आपल्याला करून घ्यायची. पावडर आता काढून घेऊया. हे पहा, पाणी न घालता या पद्धतीने वाटण करून घेतलं, काढून घेतली. आता त्यानंतर यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण आणि खोबरं घालून याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं. या पद्धतीने वाटण झालं. त्यानंतर 2 कांदे, धुवून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि हे आपल्याला मिक्सरला या पद्धतीने फिरवून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं पाणी घालून याची छान अशी पेस्ट आपल्याला येथे करून घ्यायची. या पद्धतीने पेस्ट झाली. आता वाटण काढून घेतलं. भातही आपला छान असा शिजून येथे तयार झालेला आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी मोकळा सुटसुटीत साधा भात आपण येथे घालून घेतला. आता भाकरी करण्यासाठी गॅसवर एक तवा ठेवून दिला. त्यानंतर येथे आपल्याला एका ताटामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. भाकरी बनवण्यासाठी बाजरीच्या 2 वाट्या पीठ येथे घेऊन आपल्याला बाजरीच्या भाकरीसाठी येथे पीठ थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. कोणतंही पीठ मळताना आपल्याला सगळं पाणी एकखटी न घालता थोडं थोडं करून पाणी घालून पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने घट्टसर असा याचा गोळा करून घ्यायचा आणि त्यानंतर या पद्धतीने आपल्याला हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे. आता याचे 2 भाग करून एक भाग हातावर घेऊन छान असा गोलाकार उंडा भाकरीसाठी जसा करतो तसा करून घ्यायचा आणि एक उंडा आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता एक उंडा हातामध्ये घेऊन त्याला आपल्याला गावरान पद्धतीने येथे गोलाकार आकार देऊन घ्यायचा. नंतर ताटामध्ये पीठ पसरून घ्यायचं. आता तयार केलेला उंडा पसरलेल्या पिठावर घालून घ्यायचा आणि आपल्याला गोल गरगरीत अशी भाकरी येथे थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना तुम्ही एक हाताने किंवा 2 हाताने सुद्धा येथे भाकर थापून घ्यायची. भाकर लहान मोठी तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार थापून घ्या. येथे आपली छान अशी गोल गरगरीत आणि पातळ भाकर थापून झालेली आहे. आता तवा कसा तापला आहे ते चेक करून घ्या आणि त्यानंतर ही भाकर दोन्ही हाताने आपल्याला तव्यावर घालून घ्यायची. भाकर घालून घेतल्यानंतर लगेच त्यावर पाणी फिरवून घ्यायचं, म्हणजे हाताला अजिबात चटका लागत नाही. आता भाकरीवर पसरून घेतलेलं पाणी थोडंसं वाळलं गेलं की भाकर आपली छान अशी पसली गेली आहे. आता तिला पलटी मारून घ्यायची आणि आपल्याला ही भाकर छान अशी भाजून घ्यायची. दुसरी भाकर आपली येथे थापून झाली.
पहिली भाकर आपली छान अशी भाजून झाली. हे पहा, आता तव्यावरच घालून आपल्याला ही वरती या पद्धतीने भाजून घ्यायची आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने भाजून नको असेल तर दुसरी भाकर तव्यावर घालून घ्यायची, तिला पाणी फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर ही भाकर पसल्यावर हिला पलटी मारून घ्यायची आहे. हे पहा, भाकर पसली, आता हिला पलटी मारून घ्यायची आणि त्यानंतर गॅसवरून तवा खाली घ्यायचा. आपण जी पहिली भाकर भाजून घेतली होती ती गॅसवर घालून आपल्याला या पद्धतीने छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायची. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व बाजरीच्या भाकरी येथे तयार करून घ्यायच्या. हे पहा, आता आपला कुकर छान असा थंड झालेला आहे. आता कुकरचं झाकण काढून चिकन कसं शिजलं ते चेक करायचं, नंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं. आता चिकनची भाजी बनवण्यासाठी येथे आपल्याला तोच कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये 4 पळ्या तेल घालून घ्यायचं. त्यानंतर खोबऱ्याचा कूट सर्वप्रथम यामध्ये घालून घ्यायचा आणि छान असा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालून घ्यायची, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये घालून घेतला. तुम्हाला भाजी कशी तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मसाले घाला. गरम मसाला घरी केलेला घातला, तुमच्याकडे जर चिकन करी मसाला असेल तर तोही घातला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये 2 तेजपत्ते घालून घेतले. आता आपली फोडणी खाली लागू नये म्हणून सर्वप्रथम यामध्ये तयार करून घेतलेली पेस्ट घालून घ्यायची, त्यामुळे मसाला अजिबात करपला जात नाही. आता पेस्ट घातल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की अस्सल काळ्या मसाल्याचा रंग आपल्या भाजीला आलेला आहे. आता शिजून घेतलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचं आणि 2 मिनिटं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. आता त्यानंतर आपण जी पावडर करून घेतली होती ती यामध्ये घालून घेतली. त्यानंतर काढून घेतलेलं पिवळं पाणी सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पिवळं पाणी यामध्ये घातल्यानंतर तुम्हाला रस्सा कशा प्रकारचा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी येथे ॲड करू शकता. आता येथे गॅस मोठा करून आपल्याला एक मोठी उकळी चिकन करीला आणून घ्यायची. त्यानंतर मंद गॅसवर 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे चिकन छान असं शिजून घ्यायचं. त्यामुळे घातलेला मसाल्याचा अर्क आपल्या भाजीला उतरतो आणि चिकन करी अजून छान अशी लागते. त्यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आता येथे आपली भाकरी, भात आणि चिकन करी तयार झाली. त्यानंतर ताटामध्ये चिकन करी, साधा भात आणि गरमागरम बाजरीची भाकर, त्याबरोबर कांदा लिंबू बरोबर ही थाळी सर्व करायची. अशा पद्धतीने आपण पूर्ण चिकन थाळी रेसिपी सर्व टिप्ससह येथे पाहिली. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.